आणि या मायमावल्या सर्व यात्रेला निघालेल्या आहेत आणि या बैलगाडीच्या शिरावरती या ठिकाणी जिथं पिवळा झेंडा आहे तिथंच अगदी ही सोलर सिस्टीम जी आहे ते आपल्याला या ठिकाणी कार्यान्वित असल्याचं पाहायला मिळते.
देवाच्या घोड्याचे चांगभले, तुझ्या डोळ्याचे चांगभले, कांड्यालाडीच्या समित्याचे चांगभले, संजनी बहिणीचे चांगभले, शिंगो बिरूचे चांगभले, संजनी बहिणीचे चांगभले.
बांधवांनो, हा जो चांगभलचा गजर चाललेला आहे हा गजर चिंचणी मायक्काच्या यात्रेसाठी निघालेल्या भाविक भक्तांचा गजर आहे. काळ बदलला तसे मनोरंजनाचे साधनही बदललेले आहेत. त्यामुळं हा विशेष वृत्तांत या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या भेटीसाठी घेऊन आलेलो आहे. या यात्रेकरूंचं वैशिष्ट्य हे आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की पूर्वीच्या काळी किंवा आज देखील असंख्य यात्रेकरू जे आहेत ते चिंचणी मायक्काला जात असताना मजल दर मजल करत जातात. त्यामुळे ठिकठिकाणी त्यांचे मुक्काम पडतात आणि मुक्कामाच्या ठिकाणी मनोरंजनाचं साधन म्हणून dhangari ओव्यांचा फार मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. मात्र काळाच्या ओघात आता dhangari ओव्यांचं पारंपरिक रूपडंही बदललेलं आहे. ओवीकार मंडळामध्ये ovi म्हणणाऱ्या त्या सुरत्यांची त्याचबरोबर शाहिरांची संख्या देखील हळूहळू कमी होत चाललेली आहे. त्यामुळेच या डिजिटल युगामध्ये dhangar समाज बांधवांनी देखील काळाच्या ओघामध्ये कात टाकलेले आहे आणि मनोरंजनाच्या साधनामध्ये बदल न करता त्यांनी तंत्रज्ञानाचा जो बदल आहे तो या ठिकाणी स्वीकारलेला आहे. म्हणजे मला आपल्याला काय सांगायचं आहे ते यातून आपल्या लक्षात आलं असेल. तर या बैलगाडीला ही सोलर सिस्टीम जी आहे ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि सोलर सिस्टीमचा वापर या ठिकाणी त्यांनी अतिशय अफलातून पद्धतीने केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की सोलर सिस्टीमचा वापर या dhangar समाज बांधवांनी का बरं केला असेल? सोलर सिस्टीम यांना यात्रेला जाताना देखील कशासाठी लागते? शेतामळ्यामध्ये पाणी पाजताना, मोटर चालू करताना वगैरे ठीक आहे, पण यात्रेला जाताना ही सोलर सिस्टीम योगा या ठिकाणी ही धनगराची मेंढरं देखील चाललेली आहेत.
आणि या मायमावल्या सर्व यात्रेला निघालेल्या आहेत आणि या बैलगाडीच्या शिरावरती या ठिकाणी जिथं पिवळा झेंडा आहे तिथंच अगदी ही सोलर सिस्टीम जी आहे ते आपल्याला या ठिकाणी कार्यान्वित असल्याचं पाहायला मिळते. आपण बघूया नेमकं या सोलर सिस्टीमचा त्यांनी काय वापर केला आहे. दादा, सोलर सिस्टीमचा काय वापर केलेला आहे जरा दाखवा बरं आमच्या दर्शकांना.
उभा राहिल्या जाग्याला,
बघा, याचा अर्थ असा आहे याचा अर्थ असा आहे
Play by T S card.
उभा राहिल्या जाग्याला तू याव गुरु सायाला, याव गुरु सायाला माझ्या पाठीवर रायाला, पाठीवर रायाला माझ्या संगव व्यागायाला, संगव व्यागायाला मला गाता गळा दियाला, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, देतो मी कोणाला.
तर बांधवांनो, आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की सोलर सिस्टीमचा उपयोग साऊंड सिस्टीमसाठी करण्यात आलेला आहे आणि साऊंड सिस्टीम कशासाठी तर dhangari ovya ऐकण्यासाठी. याचाच अर्थ असा आहे की dhangar समाज खूप हुशार आहे आणि त्यांना आपलं पारंपरिक रुपडं जे आहे ते बदलत असताना तंत्रज्ञान जे आहे ते किती मोठ्या प्रमाणावरती आत्मसात करण्यास सुरुवात केली आहे त्याचं हे आणखी एक उदाहरण आहे. आपण यांच्या काही प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊया की त्यांनी या ठिकाणी ही सिस्टीम जे आहे ते कशासाठी अंमलात आणलेले आहे ते. दादा, तुम्ही आम्हाला सांगा की ही सोलर सिस्टीम जी आहे त्याचा उपयोग साऊंड सिस्टीमसाठीच या ठिकाणी केला जाणार आहे की आणखीन कशासाठी केला जाणार?
मोबाईल चार्जिंग.
अरे वा, म्हणजे यात्रेत गेला.
मोबाईल चा चार्जिंग लाईट नसते तर कुठं मोबाईल चार्जिंग लावायचा?
हां
इथं मोबाईलही चार्जिंग लावू शकतो आम्ही, परत लाईट बी लावू शकतो आणि वव्या लावू शकतो.
हां हां
वव्या आम्ही माईक सिस्टीम, माईक सकट आहे आमच्याकडं. माईक वव्या माईक आहे आमच्याकडं.
हां बघू कुठं आहे माईक, दाखवा. अरे वा,
वव्या सकट आम्ही
ही yatra म्हणजे एक घरच आहे आणि या घरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जो आहे तो या बैलगाडीचा आहे, कारण या बैलगाडीमध्ये यात्रेला जाण्यासाठी लागणारं जे सारं साहित्य आहे ते या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तर ओव्या म्हणणारे शाहीर नाही आहेत काय तुमच्याकडं?
आहेत की.
आहेत ना, पण जाता येता तुम्हाला या ओव्या ज्या आहेत त्या लाऊडस्पीकरवरती ऐकता आल्या पाहिजे, त्याच्यासाठी या सिस्टीमचा उपयोग केला आहे.
सिस्टीमचा उपयोग केला आहे
त्यासाठी साधारणपणे किती खर्च केला तुम्ही?
आम्ही. एक पंधरा हजार रुपये खर्च केला आम्ही.
पंधरा हजार कशासाठी खर्च केला?
हां, साऊंड सिस्टीम आणि ती प्लेट, सोलर प्लेटसाठी.
हां, सोलर प्लेटसाठी.
हां,
सोलर प्लेट कुठून आणली?
सोलर प्लेट आपण घरापाशी आपल्या ग्रामपंचायतीनं लावली होती,
लाव घरामध्ये लावलेली बंद पडलेली ती चालू केली ते.
हां
ती बंद पड बंद पडली होती, ते आम्ही ह्याच्यावर उपयोग केला याचा.
हां, अरे वा, छान, अतिशय चांगली गोष्ट आहे. म्हणजे देवीच्या दरबारामध्ये घेऊन चाललेलं आहे ती सोलर प्लेट.
हां,
तुमचं नाव सांगा.
भारत सोपान हनुमाने, शेगाव.
भारत हनुमाने साहेब, जे आपल्या यशवंत सेनेचे पूर्वाश्रमीचे कार्यकर्ते आहेत, हे सगळे कार्यकर्ते आपलेच आहेत बांधवांनो. हे यशवंत सेना, राष्ट्रीय समाज पार्टी, dhangar समाजाच्या विविध संघटना अशा अनेक माध्यमांच्यामधून ते यांना त्या कारणानं अमोल पांढरेशी रिलेटेड आहेत. आज चुकून त्यांची माझी भेट या ठिकाणी झालेली आहे आणि आमचा जो ऋणानुबंध आहे तो या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी उफाळून आला. याचा अर्थ असा आहे की आमच्या चळवळीच्या अंगानं खूप साऱ्या गप्पा झाल्या आणि त्यांना मी सहज विचारलं की या ठिकाणी सोलर सिस्टीम जी आहे ती कशासाठी तुम्ही आत्मसात केली आहे, का तुम्ही वापरताय, तर ते तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका ते काय सांगतात. दादा, तुमचं नाव सांगा.
पांडुरंग सीताराम सोलंकर.
सोलंकर साहेब, ह्या युगामध्ये बैलगाडीवरती सोलर सिस्टीम बसवून आपण यात्रेला निघालेला आहे, काय सांगाल? आमच्या दर्शकांना फार उत्सुकता लागून राहिलेली आहे.
आम्ही जाताना मनोरंजनासाठी ती ला सोलरच्या ह्याच्यातून लाईट बॅटरी चार्जिंग होते.
हां
बॅटरी चार्जिंग झाल्यानंतर मग टेप चालू होऊन हे होते, परत नंतर मोबाईल चार्जिंग होते.
मजा करमणूक.
हां हां हां
मोबाईल चार्जिंग परत लाईट तिथे गेल्यानंतर लाईट सोय नसेल तर बल्ब चालू होते, त्याच्यावर एक दोन बल्ब चालू होते.
हां, अरे वा, म्हणजे एका सोलर सिस्टीमवरती तुम्ही बॅटरी चार्जिंग करू शकताय, त्या बॅटरीच्या जोरावरती तुम्ही साऊंड सिस्टीम उपयोगात आणू शकताय, त्याचबरोबर मोबाईल चार्जिंग करू शकताय आणि शिवाय
हां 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 साऊंड सिस्टीम चालते. हां, मोबाईल.
एक बल्ब लावू शकतो आम्ही,
मुक्कामाच्या ठिकाणी तुम्ही बल्ब देखील लावू शकताय आणि साऱ्या म्हणजे तुमचे जे संबंधित जे लोक आहेत त्यांचे मोबाईल देखील तुम्ही त्या ठिकाणी
हो, बल्ब लावतो.
सगळं
हो हो, अच्छा, सगळ्यांच्या.
रिचार्ज करू शकताय.
चार्जिंग करतोय आम्ही.
त्याशिवाय येता जाता मनोरंजनाचं जे माध्यम म्हणून तुम्ही साऊंड सिस्टम या ठिकाणी वापरताय, त्यासाठी देखील याचा उपयोग होणार आहे.
हां,
तुम्हाला ही आयडिया कशी सुचली, कशी सुचली सांगा?
ती लाईट तयार होती त्यावरून आम्ही ती सोलर प्लॅन्ट लाईट तयार होती आपल्या ग्रामपंचायतीने लावलेली होती ना, ते बंद पडले आता ते.
ती बॅटरी चार्जिंग करतोय आम्ही,
हां, नाही ते असू देत, त्याच्याशी काय देणं घेणं नाही, पण ही आयडिया कशी सुचली की बैलगाडीला आपण सोलरची प्लेट लावली पाहिजे आणि त्यापासून ऊर्जा तयार केली पाहिजे, कुठून सच सुचली आयडिया?
हां, ना आमच्या मनानंच ही तयार केला असं
आमच्या आमच्या मनानंच
हां,
आमच्या मन.
केली.
बरं बरं. आजूबाजूच्या गावात हे कोणी केलं का खास?
नाही नाही,
हे
नाही, आम्हीच केले.
आपल्या शेगाव शेगाव शेगावमधली हां.
कुंभ कुंभारी पॅटर्न आहे, कोसारी पॅटर्न आहे, शेगाव पॅटर्न आहे, म्हणजे हा शेगावकरांचा हा पॅटर्न आहे. महाराष्ट्रातल्या सर्व दर्शकांना माझी विनंती आहे की शेगावकरांच्याकडून तुम्ही हा शेगाव पॅटर्न या ठिकाणी घेतला पाहिजे आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून यात्रेला गेलं पाहिजे. बघा, त्यांनी आपला पारंपरिक बाज जो आहे तो अजिबात सोडलेला नाही आहे. बैलगाड्या च्या माध्यमातून ते त्या ठिकाणी यात्रेला जात आहेत, मात्र जात असताना देखील त्यांनी तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर केला आहे. केवळ एकाच गाडीला नव्हे, अशा अनेक गाड्या आहेत. बघा, दुसरी गाडी देखील आपण या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी देखील हे साऊंड सिस्टीम, हे ॲम्प्लिफायर, त्याचबरोबर हा कर्णा आणि इकडे हे बघा, हे सोलर प्लेट जे आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं.
असणारच ना, कारण ही जी शक्कल आहे ही शक्कल त्यांना शिंगरोबा धनगरापासून सुचलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. अतिशय हुशार जमात, प्रचंड हुशार जमात, पण या जमातीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते, संधी दिली जात नाही. त्यामुळं या जमातीचा जो बहर आहे तो अक्षरशः अनेक वर्षापासून झडून जातोय. धनगरांना आरक्षण दिलं जात नाही. तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात? आपल्या समाजावरती अन्याय होतोय का? dhangar आरक्षणाची मागणी जी आहे ती गेल्या अनेक वर्षापासून आपण करतोय, त्यामध्ये तुम्ही देखील होता.
आरक्षण हे आम्हाला मिळालंच पाहिजे आणि आरक्षणपासून आम्ही वंचित आहे.
हां हां आरक्षणापासून वंचित आहे. कोण वंचित ठेवते आपल्याला? राज्य सरकार की केंद्र सरकार का दोन्ही?
दोन्ही.
दोन्ही दोन्ही.
दोन्ही वंचित ठेवतायत. येणाऱ्या विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीत याचा बदला घेणार का?
हो.
हा, अवश्य आवश्यक आहे.
हा, अवश्य घेणार. जा मामाकडे द्या जरा. मामा, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने यात्रेला चाललाय, काय समाजाबद्दलच्या भावना आहेत?
एक पहिले जुन्या पुराणातले जरा येडी लोक शांततेने आपलं बिनकाळजी जायची.
हां हां हं,
आता ही जमाना निघाला मुलांचा, मुलं जरा हुशार झाली, हे राजकारणासह पडली, त्यामुळं मुलांनी हुरूपी आपलं जाता येता मोबाईल चार्जिंग हो बंद सुद्धा बंद लागावं, त्यामुळं हे आम्ही खेळ
हां हं, हां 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 ठीक आहे. तुमचं नाव सांगा.
मीरा कृष्णा हनुमाने.
फणमाने साहेब, तुम्ही आम्हाला सांगा की आपल्या समाजावरती सातत्यानं म्हणजे सरकारकडून अन्याय केला जातोय, मेंढपाळांचे प्रश्न सोडवले जात नाहीत, यात्रेकरू ज्या यात्रेला जातात त्या यात्रेच्या ठिकाणी देखील धनगरांची yatra आहे म्हटल्यानंतर पुरेशा प्रमाणामध्ये सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाहीत,
अहो, या आतापर्यंत आपला समाज कुजवला.
हं. आरक्षण दिलं जात नाही आपल्या समाजाला. काय सांगाल त्याबद्दल? काय वाटतं तुम्हाला एक समाज बांधव?
काय ह्या समाजात आपण काय जर फायनल देव काय करते, देवाचं गाजर कर चालू तसं काय जर इलेक्शनला गजर करू निश्चितच गच.
हां, बरोबर, निश्चितच निश्चितच निश्चितच. हे बघा, आपले समाज बांधव या ठिकाणी सांगतायत की चिंचणी मायकाकडे आम्ही साकडं घालतोय की मायक्का या समाजाचं भलं कर, आणि त्यामुळं हे सर्वजण म्हणतायत की सर्वांचं चांगलं होऊ दे, सर्वांचं भलं होऊ दे, म्हणून ते चांगभलं म्हणतायत.
ही देवीला आम्ही हो आम्ही देवीला चांगलं.
हां, म्हणा चांगभलं.
राणीचे चांगले, चांदणी बहिणीचे चांगले, गजा डोल्याचे चांगले, हलाल नदीचे चांगले, कैनाचे चांगले, हलाल नदीचे चांगले, biroba चे चांगले, balumama चे चांगले, दुर्गामाचे चांगले.
कृष्णा कोयना.
या पृथ्वीतलावरचा शेवटचा माणूस, शेवटचा घटक, शेवटचा समाजबांधव देखील सुखी झाला पाहिजे, ही भावना या सर्व भाविक भक्तांची आहे आणि या भावनेला बळ यावं यासाठी हे मायक्का देवीचा धावा करतायत आणि मायक्का त्यांना निश्चितच या सर्वांमध्ये यश देईल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.